नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपला मित्र Vinod Jadhav. आज आपण आलेलो आहोत पापाराम नगरमध्ये. पापाराम नगर हे विजापूर रोडला नूतन प्रशालेच्या बाजूला येतो. तिथं आपण केलं आहे किचन ट्रॉली आणि किचन कॅबिनेट्स केलं आहे मित्रांनो. हा पर्ल ब्लॅक हा सेम कलरमध्ये हा काम केलेला आहे आपण. तर हा तुम्हाला किचनचा जो मी व्ह्यू दाखवतो, त्याला आपण कन्सिल्ड हँडल असं लावलेलं आहे. हा किचनचा व्ह्यू आहे. व्हाईट कलर आपण थोडंसं कमी वापरलं याच्यामध्ये. व्हाईट आणि पर्ल ब्लॅक या दोन कलरमध्ये केलं हे काम. कॅबिनेट पण दाखवतो तुम्हाला, बघा. बारा एम एमचा सेल्फ ग्लास आहे सेल्फसाठी. खाली अकरा इंच आणि वरती अकरा इंच असं आपण त्याच्यामध्ये कव्हरअप केलेलं आहे. ॲटो इंजिस हेटिक या कंपनीचे वापरलेले आहेत. फुल्ली एकच कलरमध्ये हे आपण बॉक्स बनवलेला आहे. त्यानंतर आपण किचनसाठी कन्सिल्ड हँडल वापरलेलं आहे. साईडला छोटे मोठे स्टोरेज करण्यासाठी दोन बास्केट दिलेले आहेत. बाकी हे सगळं कंटिन्यू तुम्हाला दाखवलेलं आहे. आता इंटरनल व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय बघा. नमस्कार, आपण एक कटलरी बास्केट्स बघूया सुरुवातीला. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे डाव, चाळणी, चमचे या गोष्टी आपल्याला स्टोरेज करता येतात. इवन तुम्हाला इझिली फोल्ड पण करता येते क्लिनिंग करण्यासाठी. आणि परत हे एका ठिकाणी आपल्याला हे प्रॉपर असं ठेवता येते. त्याच्यानंतर खाली कप अँड सॉसर आहे, हे पण फोल्डेबल दिलं आहे. त्याच्या खाली प्लेन ड्रॉवर दिला आहे आपण. हा छोटा बॉटल पुलआउट आहे, सेम या प्रकारे हा बॉटल पुलआउट आहे. व्हाईट आणि पर्ल ब्लॅक असे कलर आहेत. हे प्लेन ड्रॉवर आहे, छोटी डेप्थ आहे, त्या डेप्थच्या हिशोबाने आपण हे ॲडजस्ट केलं आहे. स्टेनलेस स्टीलची फ्रेमिंग आहे, जिंदाल कंपनीचं मटेरियल आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. टेलिस्कोपिक जे चॅनल आहेत ते रेग्युलर वापरलेत आपण ए नाईन या कंपनीचे. थाळी बास्केट दिले मित्रांनो इकडे. तुम्ही हे इझिली असं फोल्ड करू शकता थाळी. इकडे मोठे थाळी आणि इकडे छोटे प्लेट्स, एकामध्ये चार तुम्ही बसवू शकता. त्याच्या हिशोबाने आपण ॲडजस्ट केलेलं आहे. इकडे सिलेंडरसाठी आपण डोअर्स दिलेले आहे. बाजूला जी जागा आहे त्या जागेमध्ये आपण असं पट्टी लावलेली आहे, पिल्लर पट्टी, तो गॅप कव्हर करण्यासाठी.
स्कर्टिंगच्या वरती आलं मित्रांनो, स्कर्टिंगची जी लाईन आहे ती पुढं मागं झालेली आहे, त्याच्यासाठी म्हणून आपण स्कर्टिंगच्या असं वर घेतलेलं आहे. सिलेंडरसाठी आपण इकडे प्रोव्हिजन केलेली आहे. इकडून सिलेंडर आतमध्ये घालता येईल आणि बाहेर काढता येईल. त्याच्यानंतर तुम्ही कॅबिनेट्स बघितलेले आहात, स्टोरेजसाठी कॅबिनेट पण दिलेले आहे. तर तुम्ही क्रॉकरी युनिट्स जे आपल्याकडे स्टोरेज असतात ते करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माझं काम कसं वाटलं नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा. धन्यवाद.